डॉक्टरांच्या एका चुकीमुळे बालरुग्णालयात वीस ते पंचवीस मिनिटांच्या साध्या ऑपरेशनसाठी गेलेल्या अविनाशचा धक्कादायक प्रकारे मृत्यू झाला आहे. ही मन सुन्न करणारी घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सतरा वर्षापासून वकील व्यवसाय करणाऱ्या अविनाशचे वडील आणि त्याच्या आईचे आयुष्य अगदी आनंदात सुरू होते. मात्र यांचा मुलगा अविनाश याला अंगावर खाजेचा खूप त्रास असल्यामुळे ते डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी त्यांना सांगितले की हा किरकोळ आजार आहे, छोट्या ऑपरेशनमधून तो बरा होईल. अविनाशला पंचवीस नोव्हेंबर रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजता त्याला ऑपरेशनसाठी ओ टी पीमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी पालकांना सांगितले की वीस ते पंचवीस मिनिटात सगळं सुरळीत होईल, पण तासभरानेही काहीच बातमी मिळाली नाही. प्रत्यक्षात अविनाश हा व्हेंटिलेटरवरती मृत्यूशी झुंज देत होता आणि त्याचा मृत्यू झाला होता हे मात्र डॉक्टरांनी सांगितलेच नाही. त्याला डॉक्टरांनी दहा दिवसांनंतर मृत घोषित केले. मात्र त्यानंतर पालकांना संशय आला आणि त्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पोलीस तपासात डॉक्टरांनी सांगितले की चुकीचे इंजेक्शन दिल्यामुळे अविनाशचा मृत्यू झाला आहे.